बदलापूर शहरातील तुलसी विहार या ठिकाणी आपण सध्या आता आलेलो आहोत. जर तुम्ही आम्हाला पाणी दिलं तरच आम्ही मतदान करू, असं जे आहे या रहिवाशांचं म्हणणं आहे. जर पाणी दिलं नाही तर आम्ही मतदान करणार नाही, मतदानावर बहिष्कार टाकू, असं जे आहे तुलसी विहार या ठिकाणी जे नागरिक राहतात, जे रहिवासी राहतात त्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला माहिती असेल बदलापूरमध्ये किती समस्या आहेत, परंतु त्यामधली सगळ्यात मोठी समस्या म्हणजे पिण्याचं पाणी. जर पिण्याच्या पाण्यासारखी मूलभूत सुविधा देखील या ठिकाणी पुरवू शकत नसेल तर मग आम्ही मतदान करून करायचं तरी काय, हा खूप मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. आपल्यासोबत तुलसी विहार या सोसायटीमधील सगळेच रहिवासी आहेत. साधारणतः जे आहे 1300-1400 फ्लॅट या ठिकाणी आहेत, तर तेवढे जे कुटुंब म्हणजे किती सदस्य असतील आपण अंदाजा लावू शकतो. सरांशी बोलूया आपण, नेमकी काय मागणी करत आहे आणि काय समस्या आहे ते काय माहिती द्याल?
तुमच्या माध्यमातून प्रशासनाला, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला आपण वेळोवेळी पाठपुरावा करत आहोत. मागील 8-10 दिवसापासून फेज 1, फेज 4 आणि फेज 2 येथे कमी दाबाने पाणी पुरवठा होत होता. 2 दिवसापूर्वी ते अशी परिस्थिती झाली की कुठल्याही फेजला पूर्ण पाणी मिळालं नाही. आपण जे अतिरिक्त पाणी मिळतं, अतिरिक्त म्हणण्यापेक्षा जे पाणी येतं, आपली गरज भागल्यानंतर जे शिल्लक पाणी राहतं ते पाणी आपण ठेवतो आणि दुसऱ्या दिवशी त्याचा वापर करतो. म्हणजे एक दिवसाचा बफर स्टॉक आपल्याकडे आपण प्रत्येक सोसायटीकडे असतो, पण तो आपण वापरला. त्याच्यानंतर पाण्याची खूपच मोठी समस्या या आमच्यात मोहन तुलसी विहार संकुलामध्ये आहे. मी फेडरेशनचा अध्यक्ष या नात्याने प्रत्येक फेजमध्ये जाऊन पाहत असतो. लोक तक्रार करत असतात फोनद्वारे, प्रत्यक्षात भेटून की तुम्ही काहीतरी करा. आम्ही वेळोवेळी एमजेपीला पत्रव्यवहार करत असतो. आता माझ्याकडे पत्र आहे मोबाईलमध्ये, ते तुम्हाला दाखवतो की आम्ही गेल्या वर्षभरापासून सातत्याने मागणी करतोय की पाणी आम्हाला कमी दाबाने येते, पण आम्ही आमच्या कुठल्याही मागणीकडे गांभीर्याने घेतलं जात नाही, बघितलं जात नाही. का तुळशीविहारचे नागरिक हे माणसं नाही आहेत का? जिथं तुम्ही जनावर यांच्यासाठी व्यवस्था करता, सगळ्या गोष्टी करता, तिथं या माणसांना पिण्याचं पाणी पिण्याचा अधिकार नाहीये का? हा कुठंतरी असा तुळशीविहारवासियांच्या मनामध्ये असा एक संभ्रम निर्माण झालेला आहे की ही जाणून बुजून निर्माण केलेली पाणी टंचाई आहे की महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचं यावर्षी मुबलक प्रमाणात पाऊस झालेला असून सुद्धा पाणी देण्यामध्ये असमर्थता किंवा अकार्यकुशलता आहे असंच वाटतं.
किती दिवसांपासून साधारणतः पाणी नाहीये, पिण्याचं पाणी नाहीये?
तर पिण्याचं पाणी गेले 8-10 दिवस झालं नाहीये. फेज 1 आणि 4 मध्ये जी परिस्थिती आहे ती खूप विचित्र आहे. फेज 1/1, 1/2 आणि फेज 4 मधले ह्या ज्या 3 सोसायटी आहेत, प्रामुख्याने या सोसायटीमध्ये 142 फ्लॅट आहेत 1/1 मध्ये, 1/2 मध्ये 182 आहेत आणि फेज 4 ला 56 फ्लॅट्स आहेत, म्हणजे 2 विंग आहेत. तर त्या लोकांना तसं जर बघितलं तर 30% फ्लॅट या 3 सोसायटीमध्ये आहेत. तर या 30% लोकांना जर पाणी मिळत नसेल तर कुठंतरी हे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचं अपयश आहे. आज सकाळी सुद्धा खद्री साहेब आणि मी स्वतः, आता ते आले, तुम्ही पाहू शकता तिकडं की ते स्वतः आहेत फील्डवरती.
पण काय सांगतायत, पाणी का नाहीये? थोडक्यात थोडक्यात सांगा की नेमकं काय सांगितलं जातंय त्यांच्याकडनं.
याच्यामध्ये त्यांनी जे जे उपाय सांगितले ते ते आम्ही आता करतो. त्यांनी सांगितले की तुमची पाईपलाईन चेक करा. त्यांनी स्वतः त्यांच्या लाईन्स ज्या आहेत त्या सुद्धा ओपन करून, एंडकॅप ओपन करून त्या चेक केल्या, त्याच्यातला गाळ त्यांनी पण काढला. त्यांनी त्या ज्या प्राथमिक जुजबी आहे ते केले. पण वस्तुस्थिती अशी आहे की पाण्याचा जो मुख्य जॅकवॉल आहे, जो गणेश मंदिरापाशी आहे आणि तिकडून जे पाईपलाईन येणारी आहे ग्रीनवूड करून पाठीमागच्या बाजूने, तिथला जो जॅकवॉल आहे त्याच्या आट्या कोणीतरी जो पॉइंटमॅन असतो त्यांनी कमी केल्या असतील किंवा काय केले असतील, त्या आट्या वाढवणं गरजेचं आहे आणि पाण्याचा दाब वाढवणं. आता असं सांगितलं जातं की अमृतनगर उत्तनमधून आपल्याला अमराईतून मोठ्या 20 लाख लिटर मधून पाणी पुरवठा येतोय, तर पाण्याचे प्रश्न भेडसावणार नाही असं वारंवार सांगितलं जातंय. पण वस्तुस्थिती एवढा पावसाळा असताना, एवढा पाऊस पडलेला असताना पाणी मिळत नाहीये, हे दुर्भाग्य आहे.
आता सध्या पिण्याचं पाणी जे आहे तुम्ही कुठून घेताय?
पण
पिण्याचं पाणी कुठून घेताय?
आता टँकर मागवतायत, सगळ्या सोसायट्यांमध्ये टँकर आहेत. काल दिवसभर तुलसी विहारमध्ये दिवसभर टँकरची ये जा चालू होती. तुम्ही आमच्याकडे सीसीटीव्ही नाही पुरावा म्हणून मी तुम्हाला दाखवू शकतो की किती टँकर आले आणि किती टँकर गेले.
म्हणजे 8 दिवसांपासून सतत टँकरवरतीच तुम्ही
पण हे सतत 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 टँकरच चालू आहे. आणि याच्यामध्ये उपाय एक आहे की प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की याच्यावर तातडीनं उपाययोजना करणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता लोकांची अशी मानसिकता झाली आहे की आम्हाला पाणी नाही तर आमचं कुणालाही मत नाही, पाणी दिलं तरच मतदान, नाहीतर नाही. ही आमचं आता आमचं घोषवाक्यच झालेलं आहे. आम्हाला जोपर्यंत पूर्ण क्षमतेनं पाणी मिळत नाही, आमच्या गरजा फुलफिलमेंट होत नाहीत, तोपर्यंत आम्ही मतदानावरती बहिष्कार टाकू येणाऱ्या नगरपालिकेच्या, मग तो कुठल्याही पक्षाचा असो, आम्ही त्याच्यावरती ठाम आहोत. कारण लोक आता कंटाळलेली आहेत आश्वासनं.
आता तुम्ही खूप जण दिसताय तिथे, परंतु नोकरदार वर्ग सुद्धा असतील, मग तुम्ही सुट्ट्या टाकून याच्यातले काही जण घरी राहिलेत का?
प्रश्नच नाहीत. आता आम्ही सुट्ट्या टाकून राहिलेत, काही रिटायरमेंट आहेत, पण बहुतांश ही लोक सुट्ट्या टाकूनच थांबलेत ना पाण्यासाठी.
आपण जर बघत असाल तर काही जे जण आहेत नाईट शिफ्ट करून आलेत आणि काही जे नागरिक आहेत ते या ठिकाणी गेल्या कित्येक वर्षांपासून विचारणा करतायत की आम्हाला पाणी का मिळत नाही. गेल्या 8 दिवसांपासून यांच्या सोसायटीमध्ये पिण्याच्या पाण्यासाठी टँकर्स येत आहे. मग कुठेतरी हा जो काम आहे जाणून बुजून केला जात आहे का? कुठेतरी टँकर माफियांच्या वरती जे आहे कोणाचा तरी हात आहे का? यासाठी हे सगळं काही होतंय का, असा प्रश्नचिन्ह या सोसायटीमधील रहिवासी निर्माण करतायत. आणि त्याचमुळे जर पाणी मिळालं नाही तर आम्ही मतदान करणार नाही असं त्यांनी ठामपणे सांगितलंय. जल प्राधिकरणाचे वरिष्ठ सर असणार आहेत आपल्यासोबत, अभियंता असणार आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार सर.
हा, नमस्कार. काल तर हा सांगतो, कालपर्यंत आम्ही स्वतः 2 दिवस, काल आणि परवा 4 वाजता आम्ही येऊन चेक केलेलं आहे.
का पाणी नाही?
तर तुम्हाला आता हे असं दुपारी येऊन का समजणार नाही. तर माझ्यावर तुम्ही सगळं रात्री 4 वाजता या आणि कोणाला पाणी येतंय कोणाला नाही तुम्ही व्हेरीफाय प्रत्यक्ष करा. 4 बिल्डिंगचा प्रॉब्लेम मला माहिती होता, या इकडनं लाईन आलेल्या त्याच्यावर आहेत, इकडं रात्रीची लाईन आलेल्या आहेत, त्याला फुल पाणी आलंय. मला काल कोणी फोन केला तुमच्यापैकी?
तुम्ही केला होता ना, 8 वाजता रात्री फोन केलाय. 8 वाजता त्यांच्या टाक्या भरल्या रात्री 8 वाजता या इतर लोकांच्या. म्हणजे मला सांगा, इथपर्यंत लाईन आमचं येतच आहे. आता हे जे असं सांगतो तुम्हाला,
सर, पण यांना 8 दिवसांपासून प्रॉब्लेम आहे ना त्यांना.
कारण बरोबर नवीन लाईन आम्ही शिफ्ट केली, नवीन प्रोसेस चालू केली, नवीन टाकीवर सर्व लाईन आणलेल्या आहेत. तरी ट्रायल अँड एररवरून आपण कोणती लाईन येतं ते आपण चेक केलं. परवा पण मी रात्री 4 ते 7 त्यावेळी सकाळी 7 वाजेपर्यंत चेक करून घेतलं. परवा पाणी आलं, परत काही लोकांना काल कमी भेटलं, पण काल मी परत चेक केलं. तर कालच्या डेटला मी सकाळी 4, 4:30 वाजता बघितलं ना, आमच्याकडे फोटो शूटिंग पण आहे. यांच्यापैकी 90% बिल्डिंग लोकांना आलेलं आहे पाणी. 4-5 बिल्डिंग आम्हाला माहिती नाही आलं. हे सांगतो ना मी, हे शेवटच्या लोकांना आलं. नाही, माझ्या शूटिंग आहे. माझ्याकडे आहे. मी काय बोलतो, काय बोलतो का?
या ठिकाणी समोरासमोर जे आहेत वाद सुरू आहेत. जल प्राधिकरणचे, थांबा थांबा, एक ठिकाणी घ्या, अधिकारी जे आहेत.
परत ती घेऊन जातो ना. माझं काय म्हणणं आहे, जात तुम्ही परत या, असं पण होणार नाही तुमचं काम.
ऐका ना, ऐका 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 कचरे सर, ऐका ऐका. 90% लोकांना पाणी आणायला हा तुमचा जो दावा आहे ना, मी तुमच्या सोबत पाहणी करण्यासाठी अवेलेबल होतो. आपण पाण्याच्या टाक्या उघडून बघितल्या, 4:45 वाजता आपण टाक्या उघडून बघितल्या तर 20% सुद्धा पाणी त्याच्यामध्ये नव्हतं आणि कमी दाबानं होतं.
तुम्ही संध्याकाळी रात्री या.
या ना तुम्ही बघा ना, या ना, या ना तुम्ही.
मॅडम,
प्रॉब्लेम आहे ना, प्रॉब्लेम आहे.
हा बोला.
साहेबांसोबत मी सकाळी 4 वाजता मी आणि अंधारे फिरत होतो. 1/2 सोसायटीची परिस्थिती अशी आहे की आमच्या टाकीमध्ये आता 10 लिटर सुद्धा पाणी नाही.
पोरं बाहेर आंघोळीला गेले, काय बोलणार?
माझ्याकडे 20 कनेक्शन्स आहेत. महिन्याकाठी मी लाख ते 1.5 लाख रुपये MGB ला बिल भरतोय. आज जर मला 10,000 रुपये पर डे टँकरला द्यावं लागतंय, सोसायटी चालू कशी आणि पाण्याची बिलं भरू कशी, हा प्रश्न आहे. बरं, मी काय म्हणतो, तुमच्याकडे पाणी नाही, प्रेशर नाही, मग टँकरला पाणी कसं मिळतंय? टँकर आमच्याकडे पाहिजे तेवढे येत आहेत. तुम्ही फोन करा, पाहिजे टँकर मिळत आहेत.
एकदम एकदम बरोबर.
आमच्या पाण्याचा टँकर नाही, टँकर नदीवर आणतो.
प्रश्न बरोबर.
टँकर आमच्या पाण्याचा टँकर आहे का का कोणाचा आणतो? पण तो आणतो कुठून ते सांगा ना.
मॅडम, काल आमच्या सोसायटीचं बिल आहे 15,000 रुपये, माहिती का?
आमचं पाणी नाही.
काल आमच्या सोसायटीचं बिल आहे 15,000.
हे बघा आता
4 दिवसापासून पाणी नव्हतं, बरोबर? सर्व चेक करा, सर्व नॉर्मल लाईन होती. पाणी कुठे काय अटकतं काहीच नाही कळत. लाईन पूर्ण चेक करून काढली, माहिती का? पाणी असं कुठेच नाही की एअर पकडलंय काय आहे, पण पाणी नव्हतं. 3 दिवसापासून टँकर चालू आहे आमच्या सोसायटीमध्ये. मग
प्रॉब्लेम काय तिथे पाण्याच्या, म्हणजे गाळ साचलाय की नेमकं काय प्रॉब्लेम आहे?
इथे एंड आहे, तुम्ही बघितलं इथे एंड कॅप आहे. एंड कॅपचा अर्थ काय झाला की तिकडचा पाण्याचा कचरा इथे आला, तिकडे एंड कॅप आहे, तिकडचा कचरा इथे आला. आम्ही परवा एंड कॅप साफ केला,
तुम्हाला याच वर्षी त्रास झाला की दरवर्षी?
नाही नाही, आम्हाला सगळ्या त्रास हा दरवर्षी आहे, पण या वर्षी जो झालाय तो त्रास कधी झाला नाही.
दरवर्षी जसं इलेक्शनचा पिरियड येतो, आम्हाला प्रॉब्लेम चालू होतो.
या वर्षी तो आता 8 दिवसापासून जो त्रास झाला तो यापूर्वी कधी झाला नाही. MGB जसं जसं बोलते, आता मला सकाळी साहेबांनी सांगितलं की तुमच्या पाण्याच्या लाईन्स क्लीन करून घ्या. हे बघा, मी माझ्या स्वतःच्या खर्चाने पाण्याच्या लाईन क्लीन करून घेतोय. आता आम्ही जे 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 करतोय ते ते सगळं आम्ही सांगताय ते करतोय, पण आम्हाला पाणी नाही, काय करायचं?
ट्रान्सफर करून दिलं.
या मुळात या लाईनचा प्रॉब्लेम हे आहे की या लाईनला प्रेशरच नाही, पाणीच नाही, मग ते आमच्याकडे येणार कसं जर मूळ लाईनीलाच पाणी नाही?
आडातच नाही तर चौऱ्यात येणार कुठं?
आता हे असं आपण समजा आमचं टायमिंग पाण्याचं सकाळी 4 ते सकाळी 7 वाजेपर्यंत टायमिंग आहे. आपण सकाळी इथे आम्ही एक एअरवॉल काढलाय. कुठे गेला एअरवॉल?
हो, पाणी जातो कुठे काही कळतच नाही ना.
नाही, इथेच होतं ना. एअरवेलचं पाणी आहे ना, इथे 5 फूट पर्यंत उडतं आपलं पाणी.
पण त्यांचं म्हणणं बरोबर आहे की टँकर जे येतात त्यांना पाणी मिळतंय, पण मग याच्यामध्ये पाणी नाही.
टँकर हे आमच्या पाण्यातून येतं, टँकर डायरेक्ट नदीवरून भरून आणतात का एमआयडीसीतून कुठून आणतात म्हणून आपल्याला माहित नाही, कुठून आणतात माहित नाही टँकर कुठून.
पश्चिम विभागामध्ये जेवढी बांधकामं चालू आहेत हा त्यांच्या साईडवरती कुठूनही टँकर येत नाही. ते कुठल्या पाण्यावरती त्यांचं कंस्ट्रक्शन चालू आहे हा पण संशोधनाचा विषय. आता मी खोलात जाणार नव्हतो. जसं आता सांगितलं ना, आमच्या कॉम्प्लेक्स मधून जवळजवळ 1300 कनेक्शन आहेत. 1300 कनेक्शन इंटू 15,000 करा, डीएमएलडी सीएमएलडी ज्यांचं काही कॅल्क्युलेशन आहे, 2 महिन्याला जे बिल जनरेट होतं, तर आम्ही एवढा मोठा रेव्हेन्यू महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला देतो, त्याच्या बदल्यात ते आम्हाला सेवा देतात.
नाही, नाही, 1300 कनेक्शन नाही, किती कनेक्शन असेल?
हा तो नाही, ऐका ना, आम्ही 800 1200 कनेक्शन आहेत.
1300 घरं म्हणा, 1300 घरं म्हणा, कनेक्शन किती?
ऐका ना, ज्या तुमच्या नका मिसगाईड नाही, तुमचे जे तुम्ही जे ऐका ना, तुम्ही ऐका ना, 1302 फ्लॅट वरती तुमचं जे ऐका ना, ऐका ना, तुमचे 1302 फ्लॅट वरती आहे ना, त्याचं आम्ही वेळोवेळी डिपॉझिट भरलेलं आहे.
मिसगाईड करू नका. 1000 कनेक्शन नसतात, कनेक्शन तुमचे 100 पण नसतील, कनेक्शन किती 100 पण नसतील.
आमच्या प्रत्येक कनेक्शन मधून पाणी येत नाही.
आता ऐका सर, यांनी 8 दिवस झाले यांना पाणी नाहीये, मग त्यांचं जे बिल आहे ते त्यांना कमी करून येणार आहे का?
हा बरोबर, आम्ही ते मान्य केलं ना. हो, त्यांचं बिल कमीच होणार, बिल रिडिंग प्रमाणेच फिरणार आहे.
पण त्यांचे टँकर ते भरतायत ना, पण
रिडिंग हे बघ, रिडिंग कमी झालं, आमचं पाणी आलं नाही इथून, रिडिंग कमी झालं ना, ते बिल कमीच
आमचे टँकर क्लिअर करा सर.
ते टँकरचे पैसे भरतायत ना.
होणार आहे. तो गोष्ट आमच्या हातात नाही. बिल आता जो प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम आहे, सॉल्व्ह करायला लागणार आहे आम्हाला.
क्लिअर करा, बरोबर की नाही?
का तुम्हाला इलेक्शन करायचं नाही हा विषय तुमचा स्टंट
हा. नाही नाही, पण मी काय म्हणतो, प्रत्येक वर्षी तुम्ही आम्हाला पाणी पाहिजे आता आम्हाला चुकीचे आहे.
हा चुकीचं बोलताय साहेब, हे चुकीचं बोलताय खत्री साहेब.
आम्हाला पाणी पाहिजे ना.
आमचं काम करायचं.
आम्ही ऐका ऐका, तुम्ही जो हा स्टेटमेंट दिला एकदम चुकीचा आहे.
मग त्याचा आमचा काय संबंध इलेक्शन तुम्ही आम्हाला
ऐका ना, ऐका ना, राजकारणाचा विषयच नाही. इथं सर्व पक्षातली मंडळी आहेत.
विषय नाही, तुम्ही आम्हाला पूर्ण करा ना.
ऐका ना, ऐका ना, हो ऐका ना, ही सर्व पक्षातली मंडळी आहेत.
आम्ही
हे तुमचं स्टेटमेंट चुकीचं आहे. तुम्ही हे स्टेटमेंट तुम्ही मागे घ्या, तुम्ही हे स्टेटमेंट मागे घ्या.
आम्हाला बोलून आम्हाला आमचं काम करायचं.
ऐका ना, ऐका ना, अहो
अहो पाणी नाही तर पाणी
नागरिकांचं म्हणणं आहे की त्यांना पाणी मिळत नाहीये आणि जल प्राधिकरणाचे जे अधिकारी आहेत त्यांचं म्हणणं आहे की पाणी मिळतो आहे.
आम्ही तुम्हाला म्हणलो का तुम्ही कुठल्या राजकारणाच्या इशाऱ्यावरती पाण्याचा दाब कमी जास्त करता?
अरे भाई, लोक आम्हाला शिव्या देत आहेत.
आम्ही म्हणलो
मी काय बोलतो, जो प्रॉब्लेम आहे तुम्हाला
नाही नाही, आम्ही म्हणलो का कुठल्या राजकारणाच्या विषयाने पाण्याचा दाब कमी जास्त करता?
नाही नाही, वेळेवर पाणी नाही भेटत, तुम्हाला पाणी पुरवायचं.
आम्ही म्हणलो नाही, आम्ही बोलतच नाही राजकारण.
बरं आता यांना पाणी कधी मिळणार आहे? नियमित ऐका, नियमित
आणि हा राजकारण हा स्टंट नाहीच आहे.
आता तुम्ही बोलण्याच्या आता माझं एकच म्हणणं, थांबा आता.
ऐका ऐका, थांबा. हा,
तुम्ही रात्री संध्याकाळी 4 वाजता रात्री परत या, मी पण परत दाखवतो जे काय ते, आणि तेव्हा प्रत्येक वस्तू जी काय आहे आपण समजू ना.
अहो गेले 8 दिवस झाले साहेब तुम्ही.
मग आलो ना मी काल पण,
आता ते बोलतायत आता,
मी काय बोलतो, तुम्हाला प्रॉब्लेम दिसतो या लाईनीचा प्रॉब्लेम आहे का त्या लाईनीचा, आपण समजेल कसं आहे?
या अशा
आता मी तुम्हाला काय बोलतो,
पण ते शोधणार कोण, ते शोधणार कोण आता?
नंतर समजतो ना आपल्याला कुठे लिकेज आहे, कुठे काय लिकेज आहे, आधी कसं समजेल ना.
आता तुमचं मान्य करतो, चला आम्ही, तुम्ही काल म्हणता ना पाणी आलं तर काही फेजला आलं, पण ह्याच लाईनचा 8 दिवसापासून प्रॉब्लेम चालू आहे का नाहीये?
बरोबर ना, आलं हो ना. मग
आम्हाला याचा प्रॉब्लेम का सॉल्व्ह होत नाही?
कोणता?
आम्हाला.